Marathi news. आणि आज दिव्यांग हृदय सम्राट प्रहार दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांचा खरं तर आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त शेवगाव तालुक्यातील हातगाव या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, आज दिव्यांग बांधवांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर असो किंवा गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान असो, या विविध कार्यक्रमांचं बच्चूभाऊंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, तर हा सर्वांचा उत्साह पाहून एकत्रित आपण काय सांगाल?
जय हिंद, वंदे मातरम. खरं तर प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष आणि दिव्यांगांचे कैवारी, शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय वंदनीय बच्चूभाऊ कडू यांचा 54वा वाढदिवस आहे. आणि या 54व्या वाढदिवसानिमित्ताने या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात जे रक्तपीडितमध्ये आम्ही जे ऐकतोय तर रक्ताची कमी आहे आणि कोणाचा जीव जर वाचत असेल तर रक्तदान त्याच्यासाठी पाहिजे. आणि बच्चूभाऊंचं ब्रीदवाक्य आहे, रक्तदान म्हणजे जीवनदान. खरं तर मतदान झालंय परंतु रक्तदान झालेलं नाही, त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज लाखोच्या संख्येने रक्तदाते रक्तदान करणार आहोत. त्याच पद्धतीने, त्याच ब्रीदवाक्याने आज नगर जिल्ह्यामध्ये शेवगाव तालुक्यात आदरणीय आमच्या भगिनी महिला अध्यक्ष लक्ष्मीताई, तसेच आमचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण भाऊ आणि यांच्याबरोबर संपूर्ण सहकारी टीम यांनी मोठ्या ताकदीने या ठिकाणी शालेयमध्ये शिकणारे गुणवंत विद्यार्थ्यांना तसेच त्यांच्या पालकांना सन्मान चिन्ह सन्मान करून, जेणेकरून येणारी पिढी अजून जास्त कसं अभ्यास करल आणि या देशाचं कसं भविष्य कसं अजून मोठं करता येईल, त्याच्यासाठी आज या गावामध्ये, हातगावामध्ये आज शेकडो विद्यार्थ्यांना ट्रॉफी, फूल, वह्या, पेन आणि रक्तदान शिबिर करण्याचं काम या संपूर्ण टीमच्या माध्यमातून झालंय. म्हणून या ठिकाणी आमचे आदरणीय वंदनीय बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या आज वाढदिवस आम्ही एक वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. आपण बघतोय या धावपळीच्या युगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वाढदिवस साजरे होतात, केक कापलं जातात तलवारीने किंवा दारू बियर पार्ट्या हॉटलीमध्ये, परंतु आम्ही गावागावाच्या कोपऱ्यात जाऊन बच्चूभाऊंच्या वाढदिवसानिमित्ताने आज नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 10 ते 12 ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम, रक्तदानाचा कार्यक्रम, शाळेमध्ये मुलांसाठी मोटिवेट व्हा याच्यासाठी विविध प्रकारची वस्तू आम्ही त्या ठिकाणी देण्याचं काम करतोय. म्हणून या शेवगाव तालुक्यात संपूर्ण प्रहार सैनिक दिव्यांग बांधव यांचं मी आदरणीय वंदनीय बच्चूभाऊ कडू तसेच मी नगर जिल्हा या नात्याने
संपूर्ण महाराष्ट्रभर अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केले जाते आणि एकंदरीमध्ये दिव्यांग बांधवांमध्ये मोठा उत्साह आपल्याला बघायला मिळतो. काय सांगाल काय?
भारत मातेला शतशः वंदन करते आणि आजचा दिवस म्हणजे आमच्यासाठी जसं पंढरपूरमध्ये पांडुरंग आहेत तसेच आमच्या दिव्यांग शेतकरी, विधवा भगिनी, अनाथांचे नाथ म्हणजेच आमच्यासाठी आदरणीय दिव्यांग हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू हे पांडुरंगच आहेत. आणि आज त्यांचा जन्मदिवस आहे आणि जन्मदिवशी भाऊंची आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना शिकवण आहे का आपण दाते व्हा, काहीतरी दान करा आणि शेवटच्या घटकापर्यंत पोहोचा. भाऊला असं लक्षात आलं का महाराष्ट्रात कुठंतरी ब्लड कमी पडतंय आणि त्यामुळं गरीब दुबळ्या लोकांचा जीव जाते, म्हणून भाऊनी ठरवलं लोक मतदान करतात, पैसे दान करतात, तलवारीने केक कापतात, अजूनही काही काही वेगळे वेगळे उपक्रम राबवतात, बॅनर भरवतात, हे करतात. पण आमच्या नेत्यांचं एक ध्येय, एक कर्तृत्व, एक नेतृत्व असं आहे का त्याच्यामुळं जनतेचं भलं होईल हा त्यांच्या मनात एक निश्चय असतो. आताच आमच्या अध्यक्ष साहेबांनी, परदेशी साहेबांनी सांगितलं आहे. म्हणून आम्ही आज शेवगाव तालुक्यातलं पूर्व भागातलं हे हातगाव आहे आणि हातगावमध्ये हा उपक्रम राबवला आहे. आज आमच्या इथं जवळजवळ 100 रक्तदाते आहेत, त्यांचे शतशः आभार. आणि जे भारताचं भविष्य आहे, महाराष्ट्राचं भविष्य आहे, जे विद्यार्थी गुणवंत आहे, आज जे शिक्षण घेऊन पुढची पिढी घडवणार आहेत, आज त्यांच्यासाठी आम्ही एक त्यांना म्हणजे उत्साह यावा त्यांच्यात म्हणून आज त्यांच्यासाठी आम्ही आज <clears throat> सत्कार ठेवला त्यांचा, त्यांना ट्रॉफी दिली. आणि तिसरं म्हणजे आज आमच्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आदरणीय राजेशजी कदम साहेब हेही त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी मदत करण्यासाठी इथपर्यंत आले. त्यामुळं आज सगळे आलेले मान्यवर, आमचे तालुका अध्यक्ष अभंगजी लक्ष्मणजी अभंग, आमचे जिल्हा अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे सल्लागार, इथं आलेले सगळे रक्तदाते, इथं आलेले सगळे विद्यार्थी, इथं त्यांना घडवणारे सगळे शिक्षक आणि आज इथं सगळे पत्रकार बंधू, आज आम्ही तुमचेही आभार मानतो का तुमच्यामुळं आमचं हे कार्य जनतेपुढं पोहोचणार आहे. त्यामुळे सगळ्यांसाठी धन्यवाद. आणि भाऊच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांतर्फे भाऊला कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद.
सर, आज बच्चूभाऊंचा वाढदिवस महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय, तर काय सांगाल आपण, काय महाराष्ट्राला काय आव्हान असेल?
दिव्यांग आणि शेतकऱ्याचं दैवत वंदनीय नामदार बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम मी सर्वांना शुभेच्छा देतो. रक्तदान हे जीवनदान आहे, हे फक्त सांगून चालत नाही, तर ते स्वतः करावं लागतं. वंदनीय नामदार ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू यांच्या जीवनात असा एक प्रसंग आला, त्यांच्या मित्रांना ज्यावेळेस रक्ताची गरज होती आणि ज्यावेळेस भाऊ स्वतः त्यांना रक्तदान करण्यासाठी गेले आणि त्यांचं स्वतःचं वजन कमी पडलं, त्यावेळेस भाऊंना रक्तदान करता आलं नाही. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या खिशात दगड घालून स्वतः वजन वाढवून ते रक्तदान केलं आणि एका आपला मित्राचा जीव वाचवला. तीच प्रेरणा घेऊन आज महाराष्ट्रात असंख्य प्रहार सेवक, प्रहार सैनिक हे रक्तदानासाठी उत्स्फूर्तपणे पुढे येत आहेत. त्यांनी स्वतःवर 350 गुन्हे दाखल असतानाही समाजकार्यासाठी तसूभरही आज मागं नाहीत. शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी तसंच रक्तदानासाठीही आज महाराष्ट्रात प्रचंड गरज असताना, आज रक्ताचा तुटवडा असताना आम्ही हा रक्तदानाचा हा कार्यक्रम नेटानं चालवत आहोत. आणि पुन्हा एकदा भाऊंच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांनी रक्तदानासाठी पुढे यावं. अवयवदान करणारा सगळ्यात पहिला मी माणूस असन, मी भाऊंकडे आता ते पेपर देणार आहे. मी स्वतः माझं देहदान केलेलं आहे आणि मुलीच्या लग्नाच्या दिवशी ताईंना सांगितलं होतं, 22 लोकांनी सर्वांनी आम्ही अवयवदान केलेलं आहे, तर ते पेपर मी त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहे. जय हिंद, जय प्रहार.
खरं तर सर्वांनीच आवाहन केलेलं आहे की दारू पिऊन किंवा तलवारीने केक कापण्यापेक्षा खरं तर अशा पद्धतीचे जर आपण या ठिकाणी वाढदिवस साजरे केले तर निश्चित यामध्ये महाराष्ट्राला येणाऱ्या पिढीला याचा मोठा फायदा होईल, हेच या सर्वांकडून दाखवलं गेलं. कॅमेरामन सागर सद, मी अविनाश बुटे, शेवगाव. काय?
बच्चूभाऊचा वाढदिवसानिमित्त आम्ही हे कार्यक्रम राबविला, रक्तदान शिबिर. मागच्या वर्षी आम्ही दरवर्षी केक कापण्याऐवजी शाळेला काहीतरी भेट द्यावं, ही आपल्या शाळेमध्ये गावाला काम येत असते. रक्तदान केलं ते सगळ्यात महान आहे. आम्ही मुंबईला सुद्धा रक्तदान केलेलं आहे. दर शिवजयंती असो, हे असो, काही पण कोणचंही पहिलं आधी रक्तदान करावं ही नागरिकांना आव्हान असतं पहिलं. तुम्ही बाकीचे दारूचे केक बिक कापणं हे फार चुकीची पद्धत आहे. मग माझं सांगणं एवढं, त्याच्यामुळे मी खेड्या गावात हातगावमध्ये रक्तदान हे पहिले शूट ठेवलेलं आहे संघटनेच्या वतीने.